आंबेघर आणि मावळा प्रतिष्ठान यांच्या संकल्पनेतून आणि संयुक्त परिश्रमातून आज गणपतीवाडी पेण बायपास मार्गावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकाचं उद्घाटन करण्यात येत आहे. ही मोठी आनंदाची घटना आहे आणि भविष्यातही तरुणांबरोबर प्रत्येक नागरिकाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक हा प्रेरणादायी ठरेल, असं प्रतिपादन माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी उद्घाटनाप्रसंगी सांगितलं.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंह.
या महाराष्ट्रामध्ये होण्याकरता पाया या ठिकाणी घातला. आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींचे मनापासून या ठिकाणी आभार मानेन. तुमचा आमचा सर्वांचा युवा नेता मंगेश भाई याचे तर मी मनापासून आभार मानेन, कारण त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी संघटित केल्या. शेवटी काय असतं की संघटन करणं ह्याला सुद्धा खूप महत्व असतं. कुणाच्या प्रत्येकाच्या डोक्यात नसतं आलंय, पण त्याच्या डोक्यात आलं, तुमच्या डोक्यात आलं, सर्वांच्या डोक्यात आलं. त्याबद्दल मनापासून मी त्याचे या ठिकाणी युवा नेता म्हणून तुमचा आमचा या ठिकाणी मी मनापासून त्याचं स्वागत करेन. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं हा झालेला तयार झालेला हा चौक भविष्याच्या काळामध्ये तुम्हा आम्हा सर्व मंडळींना या ठिकाणी प्रेरणा देत राहो, अशा पद्धतीच्या या ठिकाणी शुभेच्छा मी तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा मावळा प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत आंबेघर यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो, कौतुक करतो आणि थांबतो. नमस्कार.